अभंग क्रमांक 17. आठवे समाधीचे अंग आले तुझ, आता नाही काज अनेकांसी. हेची गुह्य ज्ञान पार्वतीसी दिले, मच्छिंद्रा लाधले हेची ज्ञान. मच्छिंद्राने दिले गोरक्षाचे हाती, तेची चौरंगी प्रती उपदेशिले. चौरंगीने दिले भरतरीचे हाती, तेने गहिनी प्रती उपदेशिले. बाप रखमादेवी निवृत्ती दयाळ, त्यांनीच आपणांसी उद्धरिले. ज्ञानदेव म्हणे ऐक मुक्ताबाई, निवृत्तीचे पायी सर्व सुख. मागील अभंगात कोणत्या कोणत्या अभ्यासरीतींनी गुणातीत म्हणजेच निर्गुण स्वरूपापर्यंत पोचवायचे आणि ब्रह्मसाक्षात्कार स्थितीत राहून चालती बोलती उघड समाधी तन्मयता ठेवून व्यवहार करावा याची अनुभूती मुक्ताबाईच घ्यायला सांगितली. वास्तविक सर्व प्रकारचा बोध उपदेश अभंग क्रमांक 15-16मध्ये संपलेला श्री ज्ञानेश्वर महाराज सांगताना दिसून येतात. मग पुन्हा या अभंगाचे आरंभी समाधीचे आठवे अंग निर्माण झाले आहे असे सांगण्यात काही हेतू असल्याचे जे स्पष्ट होत आहे ते असे. वास्तविक हा जो बोध आहे यास भक्तियोग किंवा भक्तिप्रधान बुद्धियोग अथवा आदिनाथ प्रणीत महायोग असल्याचे श्री ज्ञानेश्वर महाराजांना स्पष्ट करायचे आहे. निशंके येणे महायोगे, मज मिनला मनाचे नि अंगे. ज्ञानेश्वरी. जे बुद्धियोगा योजिले, तेची पारंगत जाहले. ज्ञानेश्वरी. जे हे अर्जुना सांद्यत सांगितला प्रस्तुत, भक्ती योगु समस्त योगरूप. ज्ञानेश्वरी. ह्या आदिनाथ प्रणीत महायोगाचे वैशिष्ट्य हेच की गुरुकृपेनंतर हा अनायास म्हणजेच आपोआप सहज होणारा योग आहे. सहजची योग घडे नाभ्यासिता. ज्ञानेश्वरी. आद्य शंकराचार्य याच योगाला सहज योग म्हणताना दिसून येतात. अशा या महायोगातही 8 अंगे आहेतच. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी. तथापि या सर्वांची लक्षणे सहज घडून येणारी अति अपूर्व अलौकिक असल्याचे श्री ज्ञानेश्वर महाराजांनी प्रतिपादिले आहे. ज्ञानेश्वरी अध्याय 6 श्लोक 3 ओवी क्रमांक 54 ते 61 नीट समजून पाहावे. तथापि येथील अनुभवाधिष्ठित असलेला सहज उद्भूत होणारा सखोल गूढार्थ लक्षात न आल्यामुळे केवळ यमनियमादी 8 अंगांची नावे दिग्दर्शित होत आहेत. एवढ्यावरूनच हा हठ अष्टांग योगाचा किंवा पातंजल योगाचा विषय आहे असे गेल्या 150 ते 200 वर्षांच्या काळात मराठी भाषिकांमध्ये प्रस्तुत झाल्याचे दिसून येते. तथापि ही महायोगातील सहज उद्भूत होणारी आठही अंगे हटयोग अष्टांग योगात करायच्या क्रिया आहेत असा मूलभूत फरक असल्याचे दिसून येते. तसेच या हट अष्टांग योगात नौली, धोती इत्यादी क्रिया करण्यासंबंधीचाही अभ्यास प्रमुखपणाने सांगितला आहे. तो श्रीकृष्ण व्यास श्री ज्ञानेश्वर महाराज यांना कुठेही अभिप्रेत असल्याचे स्पष्ट होत नाही. कदाचित ह्या क्रिया त्यावेळी नसतीलही. श्री ज्ञानेश्वर महाराज तर अगदी उघड उघड सांगतात, अष्टांग योगेन शिनिजे यम नेम निरोध न किजे रया, ज्ञानदेव गाथा. परंतु संपूर्ण गीतेत आणि ज्ञानेश्वरीत या क्रियांचा उल्लेख कुठेही दिसून येत नाही. या उलट श्रीकृष्ण उपदेश करीत असताच अर्जुनाच्या ठिकाणी शक्तिपातद्वारा ऊर्ध्व ऊर्ध्व अवस्था सहज प्रगट होत गेल्या. भगेश्वर्य प्रगट झाले. शेवटी तर भगवंताने ये हृदयीचे ते हृदयी घातले आणि ताबडतोब अर्जुनाच्या ठिकाणी निर्मोहता उत्पन्न होऊन युद्धाला आरंभ झाल्याचेच दिसून येते. यावरून बुद्धिवंत साधक अभ्यासकांनी अतिशय गंभीरतेने यातील गुरुकृपेने होणारा सहजयोग, भक्तियोग, ऐश्वर्ययोग कसा आठ अंगाने विकास पावतो हे वर्म अनुभवी सिद्ध संतांकडून समजावून घेणे आवश्यक आहे असे मला वाटते. इतके विस्तारपूर्वक लिहिण्यातला हेतू इतकाच की तोच आद्य शंकराचार्य प्रणीत सहजयोग भक्तियोग श्री ज्ञानेश्वर महाराजांनी मुक्ताबाई सांगता सांगताच शक्ती संक्रमणद्वारा तिला ऊर्ध्व ऊर्ध्व स्थितीला आणून, म्हणजेच मुक्ताबाईंच्या ठिकाणच्या मन, बुद्धी, चित्त, अहम आणि प्राणशक्तीला भ्रुकुटी मध्यापासून तर थेट ब्रह्मरंध्रापर्यंत ऊर्ध्वत्व यास प्राणप्रत्यावरण अवस्था असे म्हणतात, जी हातवटी केवळ सिद्ध संतांनाच माहीत आहे. निर्माण करून गतीतून स्थितीपर्यंत म्हणजेच भगवत रूपता येईपर्यंत, म्हणजे योगाचे आठवे अंग जे समाधी तेथपर्यंत अनुभव देत देत आपोआप आणून उभे केले आणि मग खात्री करून घेण्याकरिता विचारले, हे मुक्ता, हे समाधीचे अंग तुझ्या ठिकाणी प्रगट झाले ना? ही आपल्या नाथ संप्रदायांची विशेषता आहे. कशी तर एवं गुरुकृपे लाधले समाधी धन जे आपुले ते ग्रंथे बांधुनी दिधले गोसावी मज. ज्ञानेश्वरी. इतकेच काय, परंतु प्रत्यक्ष मच्छिंद्रनाथांनी सुद्धा हे समाधी सुख अव्यत्ययपणे भोगावे या प्रबळ इच्छेने एकांतात जाण्यापूर्वी हा विद्यावेल श्री गोरक्षनाथाकडे सोपविला. हे मुक्ता, हे विचारून खात्री करून घेण्याचे कारण असे की आता तुला अन्य ठिकाणी अपेक्षा करण्याचे कारण उरलेले नाही हे लक्षात यावे.
ही अवस्था साक्षात गुणातीत म्हणजे भगवत रूपता म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश या ज्या त्रिगुणी देवता आहेत यांच्यापेक्षाही उच्चतम अशी तुझी स्थिती झाली आहे. आता याचा थोडा विस्तार तुला समजणे आवश्यक आहे. पहिला मुद्दा, हे तुझे अनुभवजन्य ज्ञान निसंशय असल्यामुळे इंद्र चंद्र ब्रह्मादी देवतांपेक्षा अधिकाराचे श्रेष्ठत्व तुझ्यात अपूर्वतेने प्रगटलेले आहे आणि या सर्व देवता अजूनही संशयात म्हणजेच भ्रमात असल्यामुळे विश्वगतीतच आहेत. तुझ्यासारख्या स्थिर स्थितीत आलेले नाहीत म्हणजेच पारंगत झालेले नाहीत. इंद्रचंद्रदेव ब्रह्मादी करोनी संशयाची श्रेणी छेदितीना. ज्ञानदेव गाथा. दुसरा मुद्दा असा, आता तुझ्या ठिकाणी जे षडगुण ऐश्वर प्रगट झाले आहे त्याचे अतींद्रिय ईश्वरी ज्ञानबल इतके प्रभावी आणि विलक्षण आहे की त्या बळापुढे शक्तीपुढे इतर अन्य बलवानांचे बल शक्ती थिटे आहे. हे अन्य कोण तर या या संतांचे हे समाधी धन देणे कल्पतरुहुनी दुने परिसा परिस अगाध देणे चिंतामणी ठेंगणा. ज्ञानदेव गाथा. जरी कल्मषाचा आगरू तू भ्रांतीचा सागरू व्यामोहाचा डोंगरू होऊनी असशी. ज्ञानेश्वरी. तरी ज्ञानशक्तीचे नि पाडे हे अवघेची गा थोकडे. ज्ञानेश्वरी. कृपा कटाक्षे न्याहाळिले आपुल्या पदे बैसविले. ज्ञानदेव गाथा. ऐसे बळ नाही अनेकांचे अंगी तारे तीर्थे जगी दाने व्रते. तुकाराम गाथा. तात्पर्य, आता तुझी अनुभवजन्य स्थिती म्हणजेच पूर्ण स्थिती निर्माण झालेली आहे. हे जे शक्ती संक्रमणद्वारा अभ्यासू शरणार्थीला आपल्याच ठिकाणी परमात्मरूपता अनुभवण्याचे अतींद्रिय ज्ञानबळ सद्गुरूंकडून प्रत्यक्ष लाभते, हे अत्यंतिक गुह्यतम वर्म आहे. सामान्य लोकांना त्याचे श्रेष्ठत्व, त्याचा अधिकार, त्याची आवश्यकता कळलेली नसते. म्हणून ते त्यासंबंधी उदास अलिप्त राहून केवळ बहिर्मुखपणाने जडाची उपासना, विषय वासनोपासना करीत वर्तमान आयुष्य खर्च करीत राहतात. जिही आपणपे नाही देखिले तेची इंद्रियार्थी रंजले. ज्ञानेश्वरी. शरीराची ये गावा जया लागी आले ती गा पांडवा तो कार्यार्थो आघवा सांडोनिया. ज्ञानेश्वरी. जे प्राणिया कामी भरू देहाची वरी आदरू म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा. ज्ञानेश्वरी.
परंतु हे मुक्ता, आपल्यापर्यंत हे गुह्यज्ञान जे चालत आले ना, ते प्रथमतः अगदी आरंभी आदिनाथ श्री महेश्वर यांनी भगवती पार्वतीला अनुभवास आणून दिले. परंतु भाग्यश्रेष्ठ असे जे मच्छिंद्रनाथ यांनाही ते अनायास आपोआप सहजतया लाभल्याचे आरंभीच अभंग क्रमांक 1 मध्ये सांगितले आहे. क्षीरसिंधू परिसरी शक्तीच्या कर्णकुहरी नेनो कै श्री त्रिपुरारी सांगितले जय ज्ञानेश्वरी. ते क्षीरकल्लोळा आतू मकरोदरी गुप्तू होता तयाच्या हातू पैठे झाले. ज्ञानेश्वरी. नंतर हे समाधी धनरूपी शांभव अद्वयानंद वैभव भग्नावया चौरंगीनाथ आणि योगेश्वर श्री गोरक्षनाथ यांना उपदेशून शक्ती संक्रमणपूर्वक अनुभवास आणून दिले. तो मत्स्येंद्र सप्तशृंगी भग्नावयवा चौरंगी भेटला तो सर्वांगी संपूर्ण झाला. ज्ञानेश्वरी. मग समाधी अव्यत्यया भोगावी वासना यया ते मुद्रा श्री गोरक्षराया दिधली मिनी. ज्ञानेश्वरी. ही परंपरा पुढे चालली. श्री चौरंगीनाथांकडून ती अतींद्रिय ईश्वरी ज्ञानशक्ती भर्तरीनाथास भोगावयास मिळाली आणि श्री भर्तरीनाथांकडून श्री गहिनीनाथांना मिळाली. पुढे श्री गहिनीनाथांकडून भगवत रूपता केवळ रुक्मिणी पांडुरंग स्वरूप दयार्णव निर्गुण गुणातीत श्री निवृत्तीनाथांना लाभली आणि त्यांनीच आपला उद्धार केला. उद्धार म्हणजे उत अधिक धार, प्राण मन बुद्धीची ऊर्ध्वधारा होऊन ब्रह्मरंध्री ब्रह्मस्वरूपी स्थित होणे, सर्व सुखात आपल्याच ठिकाणी येऊन बुडणे. श्री ज्ञानेश्वर महाराज सांगतात, हे मुक्ता, हे गुप्तधन अशा प्रकाराने परंपरेने येऊन आज आपली जी निवृत्तीरूप अवस्था तयार झाली आहे तीच सर्व सुखस्वरूप स्थिती असून त्यातच समरस होऊन राहणे आहे.